अशा अनेक गोष्टी आहेत जी व्यक्तीला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवतात. आचार्य चाणक्य यांनी या गोष्टीचा उल्लेख आपल्या महान ग्रंथ चाणक्य नीतीमध्ये केला आहे. त्याच चाणक्य नीतीमध्ये व्यक्तीच्या एका अवगुणाला त्याचा सर्वात मोठी शत्रू सांगण्यात आलं आहे. चला मग जाणून घेऊया काय आहेत ते. काय सांगते चाणक्य नीती ते पाहूया. ईर्ष्या म्हणजेच हेवा वाटणे याला आचार्य चाणक्य व्यक्तीच्या यशाचा सर्वात मोठा शत्रू मानतात. त्यांच्या मते ईर्ष्या दुसऱ्यांच्या नजरेत तुमचं महत्त्व कमी करतात. जेव्हा कोणी व्यक्ती कोणाचा हेवा करतात तेव्हा तो कधीही स्वतःच्या उणिवांकडे लक्ष देत नाही. त्याला नेहमी असं वाटत असतं की तो स्वतः खूप मेहनत करतो, पण दुसऱ्याला सहजपणे सर्व काही मिळून जाते. व्यक्तीच्या मनात प्रत्येक वेळी हेच सुरू राहते की तो समोरच्याला कशा पद्धतीने यशस्वी होण्यापासून रोखावं. त्यासाठी ती व्यक्तीही प्रयत्न करायला तयार असते. चुकीच्या दिशेने गेलेले प्रयत्न त्यांच्या आयुष्याला आणखी अडचणीत आणतं. त्यामुळे व्यक्तीचा मूल्यवान वेळ आणि धन खर्च होतो. त्याशिवाय त्या व्यक्तीची मानसिक शांतीही भंग होते. ईर्ष्या करणारी व्यक्ती खरंतर दुसऱ्याचं नाही तर स्वतःचं नुकसान करतो. ईर्ष्यामुळे केलेल्या त्याच्या चुकीच्या प्रयत्नांमुळे त्याची प्रतिमा खराब करते. समाजात त्याचा मान-सन्मान कमी होतो. त्यामुळे दुसऱ्या व्यक्तीच्या यशापासून ईर्ष्या करण्याशिवाय स्वतःतील उणिवांकडे लक्ष द्या आणि त्या दूर करण्यासाठी प्रयत्न करा. दुसऱ्याची ईर्ष्या करण्यापेक्षा ती व्यक्ती यशस्वी का आहे, त्यासाठी तो काय वेगळं करतोय जे तुम्ही करत नाहीत याकडे लक्ष द्या. त्याच्या गुणांपासून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. जर जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर त्या व्यक्तीने ईर्ष्याच्या या अवगुणाला सोडून द्यावं. ईर्ष्या सोडून दुसऱ्यापासून काही शिकण्याचा प्रयत्न करा असं चाणक्य नीती सांगतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनेलला सबस्क्राईब.